नमस्कार, योजना विश्व या यूट्यूब चॅनलवरती तुमचे सहर्ष स्वागत. आज आपण लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता कधी मिळणार याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नुकतंच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार आहे हा सर्व महिलांना प्रश्न पडलेला आहे. तर या व्हिडिओद्वारे आपण माहिती जाणून घेणार आहोत फेब्रुवारी महिन्याचा हप्ता या महिन्यात कोणत्या तारखेला येईल ते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यभरातील लाभार्थी महिलांना राज्य सरकारकडून दर महिन्याला 1500 रुपये दिले जात आहे. या महिलांना आता फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न सर्व महिलांना पडलेला आहे. दरम्यान राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. पाहूयात या प्रश्नाचं उत्तर आदिती तटकरे ताईंनी काय दिलं आहे ते. विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनानिमित्त आदिती तटकरे ताईंनी विधिमंडळात दाखल झाल्या होत्या. यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांशी बातचीत केली. वार्ताहरांनी आदिती तटकरे यांना सर्वप्रथम लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याविषयी प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी त्यावर मोठी घोषणा केलेली आहे. तसेच त्यांनी सांगितलं की येत्या 8 मार्च रोजी जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून विधिमंडळाचं विशेष सत्र होणार आयोजित करण्यात आलेलं आहे. तर महिलांनो, आता जे फेब्रुवारीचा हप्ता आहे ते आपल्याला महिला दिनानिमित्त 8 मार्चला येणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.